चंदूची मॅनेजमेंट बरोबर नाही बाकीच्या गोष्टीत.
मी बोर्ड फिटिंग मी केला नव्हता.
तूच केलेला. हा कोणी
कोणी असेल भाई Shaadi.com वर आहे बघा, पासपोर्ट फोटो देतो.
आपल्या भावाला बघून घ्या.
महिन्याला लाख रुपये कमवतो, गावी 10 एकर जमीन आहे.
हा आणि नमस्कार मित्रांनो, मी Prasad Mestry तुमचं आजच्या व्लॉगमध्ये स्वागत करतोय. तर आज आपल्याला शो आहे आणि आपण म्हणजे आजचा व्लॉग हा भरपूर दिवसांनी येतोय आपला. आणि बघा आता इन्स्ट्रुमेंट वगैरे काढलंय मी आणि डोडो आणि मीच काढलंय. आता साई टेम्पो पण आलाय, आता आम्ही निघतोय. आणि हा कॉल आपल्या म्हणजे नीरजचा रिलेटिव्ह आहे, नीरजनी घेतलेला आहे. त्याने आपल्याला वाजवायला बोलवलेलं स्पेशल, म्हणजे मला, डोडोला, चंदू आणि विक्या. तर आता आम्ही चाललोय तिकडे आणि हा कॉल आज घाटकोपर ईस्टला हळदीचा शो आहे. तर नक्की सांगा ब्लॉग कसा होईल ते कमेंटमध्ये. आणि आजचा ब्लॉग ह्या खूप भारी असेल कारण खूप दिवसांनी येतो आपण ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला डायरेक्ट आपण थोड्या वेळात भेटतो. मी आता टेम्पोमध्ये सामान टाकतो, आता तुम्हाला थोडा वेळ भेटतो कारण तिकडे 7ला बरोबर चालू करायचं आहे. आणि आज तर निवडणुका चालू आहेत, इलेक्शनचं होतं, त्यामुळे परमिशन असेल की नाही सांगू शकत नाही, म्हणून 7ला चालू करायचं आणि लवकर बंद करायचं आहे. तर चला आपण थोडा वेळ सामान वगैरे सगळं ठेवलं आणि तेवढ्यात चंदू आणि लहू आलेला. बघा
खूप दिवसानंतर आपण 2-3 शो वाजवले, पण जेली गावी गेला होता, तू गावी गेला होता ना.
मी नव्हतो, मी गावी गेलो होतो.
आता परत आपण थोड्या वेळाने आपल्या हळूहळू सुरुवात करूया ब्लॉगची.
हा आणि लव काय बोलशील?
मज्जा. काही नाही बोलत.
अरे काय बोलशील, काय वर करतोय?
हे काय लावतोय?
काय नाही, आज आमची जीत झाली आहे.
परकर
हा बघा डोडोचा
आमचे राम कदम.
परकर बांधतोय.
पट्टा लावतोय. <laughs> तर अजून आत्ता म्हणजे आजपासून आपले सोमवारपर्यंत, आज आहे शनिवार, नाही शनिवारच आहे ना, हा शनिवार आहे, ते सोमवारपर्यंत कंटिन्यू. आणि उद्या आपल्याला चिंचपोकळीला हळदीचा शो आहे, तो पण नक्की बघा. तर आता मी निघतोय तिकडे, लेट झाला तुम्हाला मगाशीच बोललो.
कंटिन्यू शो आहे आपल्याला पुढच्या वीक मध्ये पण कंटिन्यू.
हा कंटिन्यू शो आता आपण चला आपण पुढे जाऊया आणि तुम्हाला भेटतो लोकेशनवरती. चला
1 hour later.
तर मित्रांनो आता आपण पोहोचलेलो आहे जस्ट, लगेच सामान लावायला चालू. चंदूला असा व्लॉग मध्ये घेतला, लगेच चालू आला, काम शोधायला चालू आला लगेच.
स्टँड कुठे रे?
सगळं आहे, सगळं आहे, कारण तू व्लॉग मध्ये आहे.
ब्लॉगचं नाव काय?
Jelly drummer,
Prasad Khatri.
Jelly drummer लगेच फोनला रे. तर मित्रांनो आपण थोड्या वेळात सगळं सेटअप तयार करतील. आणि आज माझा रोटो नाही आहे, आज 3 रोटो, आज मी थापवरती राहील जास्त करून. आणि रोटो आपल्या पोरांना वाजवले, साई, संस्कार आणि डोड्डो. तर चला तुम्हाला इन्स्ट्रुमेंट लावून भेटतो. तर मित्रांनो आपला सेटअप झालेला आहे बघा, बघा नीट, 3 रोटो 2 जोडी बेस आणि ते कनेक्शनचं काम चालू आहे.
संधूची मॅनेजमेंट बरोबर नाही बाकीच्या गोष्टीत.
मी बोर्ड फिटिंग मी केला नव्हता.
तूच केलेला.
येतोय ना आता?
चालू केला. हा नीरज, हा नीरज याचीच ऑर्डर आहे. काहीतरी बोर्डचा इश्यू आहे, नाहीतर चालू झालं असतं इतक्यात. तर तुम्हाला डायरेक्ट वाजवताना भेटतो मी. चला.
चलिए शुरू करते हैं।
तर मित्रांनो, आजचा शो आपला संपलेला आहे पोरांनी. आणि आज आपल्याकडे अक्षय आलेला वाजवायला. हा बघा आपला भाऊ.
एकदम मजा आल्या, एकदम मस्त मजा आली.
काय बोलशील ब्लॉग मध्ये? भावानी कडक गाणी उचलली एकदम. आणि हा दुसरा आपला भाऊ, आपण त्याच्या बरोबर आलेला. तर आज फुल धमाल केली, जास्त वेळ ना वाजवला आपण. आणि मी आता थोडं इन्स्ट्रुमेंट वगैरे ठेवताना तुम्हाला भेटतो आणि नंतर आपण बोलूया. आणि उद्याचा कॉलचं. हा डोडो,
आपल्या आज अक्षय भाऊने एक नंबर कोळी वाजवली, फुल एकदम मॉल बनवून टाकला.
हा अक्षयने
अक्षय भाऊ,
खरे खरे इकडे ब्लॉग मध्ये घेते, ब्लॉग मध्ये एक नंबर काम.
नाथ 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 नाथ.
एक नंबर मजा आली, एक नंबर ऑर्डर एकदम.
पण एकदम कोळी म्हणजे ना खरंच कडक पूर्ण अशी नॉनस्टॉप कोळी वाजवली.
नाद नादच नाद करून टाकला एकदम.
आपल्या भावानी वन साइड कोळी वाजवली, पोरं खुश सगळी.
वन
कोळीचा एक व्हिडिओ बघा तुम्ही, तुम्हाला बघायला तर भेटेलच
मजा येईल, नक्की नक्की मजा येईल ऐकून.
हा
पण आपल्या भावाने एक नंबर मॉल बनवून टाकला.
नेक्स्ट शोला पण आपण
नक्की बोलवत जा.
भावानी मी कोळी सॉंगचा ना त्याचं आम्ही म्हणजे मी वेगळा काढलं एक पॅच, तो फक्त घाटकोपर म्युझिशियनच्या नावाने असेल, तो नक्की बघा. आपला म्हणजे हळदीचा टाकेल पूर्ण कोळी. तर आता मी इन्स्ट्रुमेंट वगैरे ठेवताना तुम्हाला थोड्या वेळात भेटतो.
आणि बाकीचा कचरा आम्ही साफ केलाय बीच मधून.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
इग्नोर करा त्याला, बोला इग्नोर केला.
ए हा आला पाहिजे हा भाई, हा ब्लॉग आला पाहिजे एक
हा टाकणार आहे, टाकणार आहे,
भाई. व्हिडिओ बघा, व्हिडिओ आम्ही नाही कोणा, आम्ही दुसऱ्या नाही
कुठंच नाही लागत.
टेंशन नहीं लेने का, अपन है ना.
काय याला घेणार नाही ब्लॉग मध्ये, टेन्शन नाही घेऊ. डोटाचं काहीच घेणार नाही ब्लॉग मध्ये.
घेणार घेणार, सब सगळं घेणार. तर तुम्हाला इन्स्ट्रुमेंट येऊन भेटतो. चला,
A few moments later.
सामान वगैरे आपण ठेवलं आहे, इन्स्ट्रुमेंट वगैरे. आता आपल्या भाईचं 2025ला लवकरच लग्न होणार आहे. तर कोणती पोरगी बिरगी अशी असेल म्हणजे आपल्या शैलेश दादांचं, हा बघा कोणती पोरगी वगैरे असेल, लाजला आपला भाऊ.
लाजलो.
बायोडाटा डिस्क्रिप्शन मध्ये.
असं डोडा असं या साईडला. तर आपल्या भावाला कोणी असेल, हा कोणी असेल
कोणी असेल हे बघा, काय नाही आपल्याला जबरदस्ती नाही. कोणी असेल भाई Shaadi.com वर आहे बघा, पासपोर्ट फोटो देतो.
आपल्या भावाला बघून घ्या.
महिन्याला लाख रुपये कमवतो, गावी 10 एकर जमीन आहे.
ए उठाले रे देवा, उठाले रे बाबा, मुझे अमीर को नहीं रे, ये दो गरीबों को.
हा आणि त्याच्याकडे आणि थार, जो ब्रँड थार टाटाचा, टाटाचीच गाडी आहे ना थार, हा ते आपल्या भाईकडे पण आहे.
पोरगा एकुलता एक आहे, संडास बाथरूम घरी आहे.
तर प्लीज त्याला कॉन्टॅक्ट करा. शैला तुझा नंबर बोल.
9702619062.
हा आपल्या भावाचा नंबर आहे, तर नक्की त्याला भेटा. आणि आपलं स्थळ लवकरात लवकर 2025ला गाजवा. आणि गाजवायला येत आहे जेली ड्रमर आणि रोहन सकपाळ. याला गोळ आला बघ, याला गोळ आला.
गोळ आला, गोळ आला बाबा, हसून हसून ते बघा. तर लवकर 2025 ला येत आहे आपल्या शैलेश भाऊ वहिनींना घेऊन गाजवायला आणि नाचवायला पारशीवाडी नगरीत. चला, त्याला अजून गोळे जातात.
याला स्ट्रेचर आणा, स्ट्रेचर आणा, याला स्ट्रेचर आणा रे.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. सामान तर ठेवतो आता आम्ही बघा इथे. आणि यांची लपडी, डोडोळ्यांची लपडी चालू आहे. लपडी म्हणजे
थोडं काय आहे?
आठवणीने सांगतो ऐक.
चला, शिवा मीटिंग झालेली आहे नेहमीप्रमाणे.
शिवा मीटिंग.
लव लुक्का आज कोण खर्च करत नाही खाण्यापिण्यात.
एक तासा घेतो.
बोल बोल
अरे पण एक तासा ना दोन तासा घ्यायला लागतात सोबत.
ए चंदा नीट बोलायचं, ए काय तर बोलायचं, ए जेली यांना बोलायचं हे तर.
बोलू दे त्याला. ए बोल बोल.
बोल ना आता.
एक तासा का घेतो, दोन तासा घे ना.
मग त्याला तो काय बोलतो, त्याला काहीतरी बोलायचंय. <laughs> एका ताटात दोन ताट.
हे जा ऐका.
तर चला मित्रांनो, आता इन्स्ट्रुमेंट वगैरे ठेवतो आणि उद्या आपल्याला लालबागला ऑर्डर आहे. उद्या आपल्या चिंचपोकळीला लालबागला ऑर्डर आहे, तर तो पण नक्की ब्लॉग बघा.
ए तुला वाजवायचंय 15 तारखेला घे ना ह्या ब्लॉग मध्ये तू असा असा चाललाय हा आपला मागे.
ए भाई हे बघ, ब्लॉग मध्ये तुम्हाला घेणार, नवीन मोबाईल आलाय ना, असं काही.
तर उद्या आपल्याला लालबागला मी मगाशी सांगितलं चिंचपोकळीला शो आहे, तो पण हळदीचा आणि वरात आहे 24-25 ला.
हे लव आला बुलेट वरून आलाय लव आला, कंजूस लोक.
नवरदेव अपकमिंग नवरदेव.
बिचाराचं लग्न आहे आणि पार्टी देत नाही आपल्या पोराला.
त्याला मी सांगितलं तुझं लग्न जवळ आलं, फेशियल करून करून गोरा हो, काय ऐकत नाही. फेशियल करून करून गोरा हो ना. गोल्डन गोल्डन कोणता?
तर चला आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. तर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खूप सारा प्रेम द्या. भेटा पण नेक्स्ट ब्लॉगला. पण टाटा, बाय बाय.